2 महिन्यांपूर्वीच प्रेमविवाह झाला असताना लहानपणाची प्रेयसी पुन्हा जवळ आल्याने तिच्यासाठी पत्नीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. धाराशिवमधील भूम येथे ही घटना घडली असून पुढे संपूर्ण घटना पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला पनवेल डेपो परिसरात एक धाराशिव येथील गुन्ह्यातील आरोपी येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे यांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांचे एक पथक तयार केले होते. त्यांनी बुधवारी पनवेल डेपो परिसरात सापळा रचून सूरज लहू तोरडकर वय 20 याला ताब्यात घेतले होते. यावेळी त्याच्यासोबत त्याची अल्पवयीन प्रेयसी देखील होती. दोघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने भूम येथील गावी पत्नी पौर्णिमा पासलकर वय 18 हिची हत्या करून मृतदेह जाळला असल्याचे सांगितले. तसेच ज्या अल्पवयीन मुलीला पळून आणले आहे तो तिचा मृतदेह असल्याचे भासवण्यासाठी मृतदेहाजवळ तिच्या नावाने आत्महत्या केल्याची चिठ्ठी टाकली होती. त्यानंतर अल्पवयीन प्रेयसीला घेऊन तो पनवेलच्या चिपळे गावात राहायला आला होता. सूरज याचा 2 महिन्यांपूर्वीच पौर्णिमासोबत प्रेमविवाह केला होता. मात्र तिच्यासोबत राहत असतानाच अगोदरची अल्पवयीन प्रेयसी पुन्हा संपर्कात आली. यामुळे तिच्यासोबत लग्न करण्यासाठी त्याने पौर्णिमाला मार्गातून हटवण्यासाठी हत्येचा कट रचला. तर अल्पवयीन मुलीला पळवल्यानंतर तिच्या घरचे मागे लागू नयेत म्हणून पतीचा मृतदेह हा पळवलेल्या मुलीचा भासवला होता. ह्या प्रकरणी सूरज याला अटक करून धाराशिव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दरम्यान तिकडे जळालेला मृतदेह अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांच्या ताब्यात देत असताना पायाच्या बोटात जोडवी दिसून आली. यामुळे पोलिसांना संशय आल्याने त्यांनी पौर्णिमाच्या कुटुंबियांना देखील पाहण्यासाठी बोलवले. यावेळी पौर्णिमाच्या पायाच्या अंगठ्याजवळ असलेल्या जन्मखुणामुळे तिची ओळख पटली होती.